तर हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आले कामावर, बसने आले आणि आज बस लवकर आली होती. तर 6 वाजून 5 मिनटं झालेत आत्ताशी. तर आले लवकरच मी पण. अंधारच आहे अजून आणि आभाळ आलेलं आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. आज पण येईल पाऊस पण. तर सकाळचं वातावरण थंड झालेलं आहे, थंडी आज गार लागतंय जरा काल पाऊस झाल्यामुळं. तर बघा मस्त अजून अंधारच आहे. मला चला मस्तपैकी एक व्हिडिओ काढावा सकाळ सकाळचा. बघा तुम्हाला दाखवते. बघा लाईटी आहेत कुठं तरी अजून लावलेल्या, इकडं इकडं इकडच्या बंद केल्यात. मस्तपैकी छान अशी हवा सुटलेली आहे. हे बघा वातावरण सकाळचं, अंधार आहे अजून. 6 वाजून 5 मिनटं झालेले आहेत फक्त. बघा तर आले लवकरच. छान असं वातावरण झालंय पावसाचं. बघा येईलच पाऊस. चला एंट्री करते आता. एंट्री केली, आले वरती आता कामावर, घेते काम करून आता. रोजच धावपळ आहे जीवाची, काय करायचं. एका दिवसाचं नाही, रोज उठलं का ते, रोज उठलं का तेच तेच काम, कंटाळा आलाय जसं. चला नंतर बोलते. झालेला आहे आणि जायचं आहे घरी आता. मैत्रिणी ती म्हणून थांबले, तिच्यासाठी बसले इथं खाली. आता येते येते, तिला फोन केला तर म्हटले थांब 5 मिनिटात येते. तर चला मग जाते घरी, बोलते नंतर घरी गेल्यावर. आले आत्ता घरी मी एवढ्यात एवढ्यात म्हणजे स्वयंपाक झाला आहे माझा. तर घरी आले आणि स्वयंपाक केला. तर म्हणलं आता चला जेवण करायचं आहे. आता 1 वाजलाय, भूक लागली. तर चपाती बनवली, सुकी मटकी बनवली आणि रात्रीची चपाती थोडी उरली होती ना, तर तिचं तुकडे बनवलेत. कांदा मिरची टाकून, कोथिंबीर टाकून, मसाला टाकून मस्त झाले बघा, दाखवत घेतल्यात. आणि रात्रीचे चपाती उरलेली ह्याचे बारीक तुकडे करून घेतले तसे. कोथिंबीर वगैरे टाकली, हिरवी मिरची, मसाला, कांदा सगळं टाकलं याच्यामध्ये. आणि इकडं मटकी बनवली, सुकी बनवली. तर झालं आहे आता स्वयंपाक, आता जेवण करायचं आहे. तर चला मग जेवण करून घेते आता. गॅस बंद करते. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं सपोर्ट राहू द्या, चांगला सपोर्ट द्या, सपोर्ट करा. तर चला भूक लागली आता जेवण करते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.